नवापूर महाविकास आघाडीच्या वतीने बदलापूर येथील चिमुकलीवर झालेल्या लैंगिक अत्याचाराच्या विरोधात निषेध मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. सकाळी अकरा वाजता श्री गणपती मंदिर नगर परिषद कार्यालयापासून सराफ गल्ली, नेहरू रोड, मुख्य बाजारपेठ, महात्मा गांधी पुतळा, बसस्थानक रस्त्यावरून भर पावसात महिलांचा मूक मोर्चा तहसील कार्यालयावर धडकला. महिलांचा आक्रोश बघता शासकीय सुट्टी असताना तहसीलदार दत्तात्रय जाधव यांना निवेदन घेण्यासाठी कार्यालयात बोलावण्यात आले होते. यावेळी महिलांनी आपल्या तीव्र भावना व्यक्त केल्या होत्या.
ये सबसे पहले जरूरी काम है. कब होते हैं बलात्कार? जब माएँ उनको छूट देती है. आजकल इतना एजुकेशन के मामले में लोग आगे बढ़ रहे हैं, पर ये चीजों के मामले में लोग क्या बोलते हैं, फ्रेंड सर्कल है. फ्रेंड सर्कल कहाँ रह गया है? रह गया कहीं पर फ्रेंड सर्कल? हम हमारे बच्चों को इतना जरूर दो गज की दूरी जरूर सिखाओ. और बच्चों को खाली माँ ने सिखाया बेटियों को रोटी बनाना, खाली गोल रोटी बनाना है, अगले घर जाके तेरे को बर्तन भांडे कपड़े सब करना है. खाली उसको परीक्षण ऐसा दो कि सामने वाला अगर उसकी तरफ आंख उठा के देखे तो आंख निकालने की ताकत उसमें होनी चाहिए. किसी की जरूरत नहीं, कोई पुलिस वाला कुछ नहीं कर सकता, कोई कुछ नहीं. तुम्हारी बच्ची में इतनी क्षमता होगी तो वो उसको वहीं काट के रखेगी. बलात्कारियों को मौका कौन देता है? बच्चा देती है. क्यों वो हमारे तक टच कर सकता है? ये तो चार साल की बच्ची के साथ हुआ, इसलिए ये मान सकते कि वो नादान थी. पर बड़ी बड़ी लड़कियों को, क्योंकि माँ बाप उनको परीक्षण सिर्फ चौके चूल्हे तक देते हैं. आज इतने सारे कैंप पर चल रहे हैं, अपने बच्चों को इतना परीक्षण दो कि वो खुद सक्षम रहे. क्यों हमको यहाँ तक आना पड़ेगा? नहीं आना पड़ेगा. अगर वो उसको सजा देगी तो क्या कर लेंगे तहसीलदार में, क्या कर लेंगे पुलिस वाले? निपटेंगे, सारा परिवार उसके साथ में खड़ा हो जाएगा. जिसके ऊपर अत्याचार है वो सक्षम होना चाहिए. मेरा तो आप लोगों से यही निवेदन है, ये पंद्रह सौ, दो हजार, ये सिर्फ हमारे कुछ मिनट के हैं, कुछ ही मिनट के. हम पंद्रह सौ रुपये बाजार में लेके निकलेंगे, पाँच मिनट में पंद्रह सौ खत्म हो जाएंगे. पर हमारा सभी से निवेदन है कि हमारे घर से अगर कोई बच्चा निकलता है तो राम बन के निकले, रावण बन के नहीं निकले. यहाँ तक आना दूसरी बार नहीं पड़े, ऐसा अपने घर से ही शुरुआत करो. चार लोगों को हम सिखाएंगे तब वो चार चौदह को सिखाएंगे. मेरा यही निवेदन है आप लोगों से.
लहान लहान मुलींवर एवढे अत्याचार करून त्यांना जीवन त्यांच्याकडनं हिसकावून त्यांना जगण्याचा पण आपण हे करू देत नाही. आज सतयुगमध्ये रावण होता तो दहा तोंडाचा, तो तरी चांगला होता, त्याच्यापेक्षा एक तोंडाचा माणूस आज राक्षस बनलेला आहे आणि त्यांना कठोर शिक्षा व्हायलाच पाहिजे. आणि सरकारने कठोर शिक्षा देऊन त्यांना फाशीपेक्षा बी हातपाय कापून त्यांना रस्त्यावर फेकलं पाहिजे, म्हणजे त्यांना बघून दुसऱ्यांची हिंमत होणार नाही, असेच माझं निवेदन आहे. आम्हाला पंधराशे रुपये नको, आमच्या मुली सुरक्षित पाहिजे. पंधराशे रुपये करून आमचे संसार आज बी चालत आहे. त्यांनी नाही दिलं सरकारने पंधराशे रुपये तरी बी आम्ही भुका मरणार नाही, पण आमच्या मुली सुरक्षित पाहिजे आणि आमच्या मुलांना मुलींना जीवन जगण्याचं त्यांचं हिसकावून त्यांचे स्वप्न चुरडून आज त्यांना मृत्यू याच्यामध्ये टाकून देता. आज मुलींची काय चुकी आहे? त्या मुली म्हणून चुकी आहे का? हे सरकारने निवेदन आमचं घेतलं पाहिजे आणि त्याच्यावर कठोर कारवाई व्हायला पाहिजे, हीच विनंती आहे माझ्या सगळ्याच महिलांकडनं. एवढं बोलून माझे संपवते मी या शब्द.
मूक मोर्चाचे नेतृत्व महाविकास आघाडीचा सर्व घटक पक्षाच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी केले होते.